विश्व हिंदू परिषद मंदिर अर्चक पुरोहित आयामाच्या वतीने सामुदायिक Shraddha Tarpan vidhi संपन्न. भाद्रपदातील संपूर्ण वद्य पक्ष पूर्वजांसाठी समर्पित करण्यात आला आहे. या पक्षात दिवंगत पूर्वज किंवा पितर या काळात स्वर्ग लोकातून पृथ्वीवर येतात अशी मान्यता आहे. श्रद्धेने केले जाणाऱ्या दिवंगत व्यक्तींचे पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी श्राद्ध विधी करणे अतिशय आवश्यक आहे. म्हणून विश्व हिंदू परिषद मंदिर अर्चक पुरोहित आयामाच्या वतीने हिंदू समाज बांधवांसाठी सामुदायिक श्राद्ध विधीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पुढील वर्षी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात पवित्र समजल्या जाणाऱ्या या श्राद्ध विधीमुळे पुण्यकर्माचा संचय होतो, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांनी केले.
खरं म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक विषय त्याला जे जन्मापूर्वीपासून तर जन्मानंतरचे सुद्धा असे संस्कार आपल्याकडे आहे. मला असं वाटतं की त्यातलाच हा एक संस्कार की मृत्यू पावल्यानंतर सुद्धा त्यांना सद्गती मिळावी अशासाठी त्यांच्या वंशजांनी किंवा त्यांच्या अनुज किंवा जे असतील मुलं, नातू पतवंड यांनी हा विधी करण्याचा असतो. आणि हा एक एका अर्थाने विश्व हिंदू परिषदेने त्याला एक सामुदायिक स्वरूप बदलत्या काळानुसार असं दिलेलं आहे. तेव्हा हा एक स्तुत्य उपक्रम आहे. आपण सर्वजण त्याच्यात सहभागी झालात त्याबद्दल विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आपल्या सर्वांचं आभार. आणि या सगळ्याचं पौरोहित्य करणारे श्री पाठक शास्त्री यांनी सुद्धा आपला वेळ आणि एक विधिवत अशा प्रकारचा विधी आपल्या सर्वांकडून करून घेतला, तेव्हा त्यांनाही धन्यवाद देणं कदाचित आवडणार आवडणार नाही, परंतु विश्व हिंदू परिषदेच्या निदान मी धन्यवाद देतो.
लालटाकी खाकीदास बाबा मठ येथे विश्व हिंदू परिषद मंदिर अर्चक पुरोहित आयामाच्या वतीने सामुदायिक Shraddha Tarpan विधीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे पौराहित्य सचिन पाठक गुरुजी यांनी केले. या कार्यक्रमासाठी विश्व हिंदू परिषद मंदिर अर्चक पुरोहित जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत नांदापूरकर, हरिभाऊ डोळसे, विश्व हिंदू परिषदेचे माजी जिल्हा मंत्री गजेंद्र सोनवणे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर, मिलिंद मोभारकर, भारतीय जनता पार्टी कार्यालयीन मंत्री मुकुल गंधे, मनोहर भाकरे, भास्कर टेमकर, इंजिनियर चंद्रकांत पुंड, कॅप्टन सुधीर पुंड, अथर्व कुलकर्णी, शौनक झेंडे, अमित डावरे, किशोर उत्तर, पद्मनाभ गद्रे, श्रीकांत आपटे, स्मिता कुलकर्णी, अंजली गीते, अनिता गीते, मिलिंद कुलकर्णी, दामोदर कुलकर्णी, उदय जोशी, नवनाथ खेडकर, दिलीप ठुबे, योगेश राऊत, अशोक पालवे, राजन निकुंभ, राजा पुरंदरे, उमेश काळे, रमेश देशमुख, ॲडव्होकेट युवराज पालवे, हेमंत शिरसालकर आदी उपस्थित होते.
या कार्यक्रमासाठी खाकीदास बाबा मठ ट्रस्टचे अध्यक्ष मनोज मुंदडा, विश्वस्त चंद्रकांत काबरा व सर्व विश्वस्त यांचे सहकार्य लाभले. श्रीकांत नांदापूरकर म्हणाले, हरिभाऊ डोळसे यांच्या संकल्पनेतून सामुदायिक श्राद्ध या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पितरांचे पूजन हा हिंदू धर्मासाठी महत्त्वाचा विधी समजला जातो.
या निमित्ताने पूर्वजांचे स्मरण आणि त्यांचा आशीर्वाद घेणं हा प्र प्रामुख्याने उद्देश असतो. बऱ्याच लोकांना पुरोहित मिळत नाही, त्यांची व्यस्तता असती, काही जणांना त्याची माहिती नसती. म्हणून हा गेल्या पाच सहा वर्षापासून विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून श्री आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री हरिभाऊ डोळसे यांच्या संकल्प संकल्पनेतून हा जो कार्यक्रम आहे हा उदयास आलेला आहे. या निमित्ताने मी व्यक्तिगत पातळीवर तसेच विश्व हिंदू परिषद आणि आयाम यांच्या वतीने हरिभाऊ डोळसे तसेच आमचे खाकीदास बाबा ट्रस्ट यांचे मी व्यक्तिशः आणि मनपूर्वक आभार मानतो.
खाकीदास बाबा ट्रस्टचे आभार. मनोज साहेब मोदाडा साहेब, मनोज मोदाडा साहेब, चंद्रकांत.
सर्व पितरी अमावस्येला सामुदायिक श्राद्ध करण्यात येते. सर्वांना पुण्यकर्म करता यावे यासाठी विश्व हिंदू परिषदेचे मंदिर अर्चक पुरोहित आयामाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला आहे.
ज्यांना तर्पण विधी म्हणतात, ह्या तर्पण विधी आपल्या सर्वांच्या अ, कृपेने झालेला आहे. तर्पण विधी का करावा? ज्यांना घरामध्ये अडचणी येतात, अनंत सुख दुःख येतात, ती दुःख सावरण्यासाठी, पितरांना दान देण्यासाठी हे तर्पण विधी आयोजित केलेला आहे.
तर्पण विधीच्या समारोप प्रसंगी प्रभू श्रीरामाची महाआरती करण्यात आली. गजेंद्र सोनवणे यांनी सर्वांचे आभार मानले.